त्या माझ्या मतदारसंघात आल्या, मी त्यांचा आभारी आहे की मतदारसंघ त्यांनी माझा बघितला. आणि रोहित पवार की जे अजितदादा पवार यांची जागा घेऊ इच्छित होते तेही आले. म्हणजे जेवढे यायचे होते दिग्गज माझ्या विरोधी प्रचार केला ते सगळे येऊन गेले. मी त्यांचा मनपूर्वक आभारी आहे.
पण आता ज्या पद्धतीचं यश महायुतीला मिळताना दिसतंय त्यावर विरोधकांकडून शंका उपस्थित केली जाते, असं महाराष्ट्रात होऊच शकत नाही असा दावा संजय राऊत करताय.
त्यांना लक्षात येत नाही की अंडर करंट किती होता या भगिनींचा. आम्ही ज्या ज्या सभेला जात होतो त्यावेळेस सत्तर सत्तर टक्के महिलाच असायच्या उपस्थित. आणि मग आता माझ्या कार्यकर्ते सुद्धा म्हणायचे, साहेब इतके खुश असायच्या आणि इतका पॉझिटिव्ह रिस्पॉन्स द्यायच्या. त्यामुळे त्याचा फार मोठा परिणाम झाला, फार मोठा म्हणजे फार मोठा.
कोल्हापूरमध्ये दहाच्या दहा जागा महायुतीच्या बाजूने आलेल्या आहेत. कोल्हापूरच्या या निकालाचं विश्लेषण कसं कराल?
नाही, महायुती येणारच होती. वास्तविक हा फॅक्टर होणार होताच. त्याशिवाय ज्या पद्धतीने प्रत्येक पक्षाने आपापले उमेदवार दिले, ज्या ज्या पद्धतीने ते रणनीती आखली, त्याप्रमाणे या दहाही उमेदवारांचा विजय झालेला आहे.
सरकार स्थापनेसाठी आता राज्यपालांच्याकडे सगळे तुम्ही जाताल, काही तासच उरलेले आहेत.
काही तासच मिळत
तर आता काय अडचणच नाही ना, आता अडचण अडचणच काय राहिलेली नाही.
रणनीती कशा पद्धतीची असणार आहे?
आता सगळ्यात मोठा पक्ष भारतीय जनता पक्ष ठरलेला आहे, दोन नंबरचा तीन नंबरचा ठरलेला आहे. त्यात आता काय अडचण काय, फक्त त्यांनी नावं काढायची आणि अशा पता घ्यायच्या.
पण पण जे सीएम पदा सीएम पदासाठी जे नाव येईल त्या नावावरती एकमत होणार आहे का?
आज जाणार आहात का? आज काय बोलावं ना.
आता आता हे बघा, ते आता तिन्ही तिन्ही सिस्टीम मिळून ठरवतील.
माननीय मुख्यमंत्री साहेबांचा विचार असो, मुश्रीफ साहेब.
पण आता काय फारशी अडचण राहिलेली नाही त्यामध्ये. आता हॉटेलमध्ये ठेवा, अपक्षांना वडा, त्यांना हे करा, आता काही राहायची गरज नाही.
काय काय राहिलेलं नाही.
पण कोल्हापूरच्या मतदारसंघातले शिवाजी पाटील जे अपक्ष म्हणून लढतायत त्यांचा जवळपास विजय निश्चित होते, ते तुमच्यासोबत येणार आहेत का? काय त्यांच्याशी बोलणं झालं?
ते भारतीय जनता पक्षाचेच आहेत, माझं काय बोलणं झालं नाही. पण आता आता अपक्ष हे समर्थन देतील त्यांचं आपण स्वागत करू. पण आता जे मेजॉरिटीसाठी आहेत त्याची काय आता अपक्षाची काय आवश्यकता राहील असं मला वाटत नाही.
आजच आपण मुंबईला जाणार आहात.
मी मुंबईला उद्या जाईल.
पुन्हा एकदा तुमचं साहेब अभिनंदन.
Thank you, thank you.
पालकमंत्री मुश्रीफ साहेबांचा, कोल्हापूर जिल्ह्याच्या पालकमंत्री मुश्रीफ साहेबांचा.
यामध्ये एक वैशिष्ट्य असं होतं या निवडणुकीमध्ये, एक व्यक्ती कट कारस्थान आणि कपटी कारस्थान करून मला ईडीमध्ये अडकवून आणि मला अटक करून माझ्या कुटुंबियांना त्रास देऊन ते आमदार होऊ इच्छित होते. त्याचा प्रचंड राग या कागल मतदारसंघामध्ये सगळ्या मतदारांना होता. त्याचा एक फार मोठा परिणाम या निवडणुकीमध्ये दिसून येतोय.
त्याची चौकशी व्हावा लागते.
आणि निश्चितपणानं ज्या ज्या कारवाया त्यांनी केल्या, ज्या पद्धतीनं एकही चांगलं काम करण्याची, मी या पुढच्या काळात त्यांना चांगलं काम करण्याची सद्बुद्धी परमेश्वराने द्यावी अशी प्रार्थना करतो.
संजय बाबा घाडगेंचा, मुश्रीफ साहेब.
या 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 निवडणुकीमध्ये या या निवडणुकीमध्ये माजी आमदार संजयबा घाटगे यांनी अडीच महिन्यापूर्वीच आपली.